दिनांक नऊ पासून बदली रोजंदारी मानधन कर्मचाऱ्यांचे आमरण उपोषणाला सुरुवात होणार, महापालिकेला दिला इशारा. जर महापालिकेने त्यांची दखल गांभीर्याने न घेतल्यास भविष्यात उपोषणानंतर काम बंद आंदोलनही करण्यात येणार. सोमवारपर्यंत प्रस्ताव शासनाला पारित न केल्यास कर्मचाऱ्यांचं मंगळवारपासून आमरण उपोषण सुरू. सदरचं उपोषण रीतसर कायदेशीर मार्गानं व संविधानाच्या अधीन राहून होईल. जर आमचं काम वेळेत झालं तर आम्हाला उपोषण करण्याची वेळ येणार नाही. आतापर्यंत आम्हाला महापालिकेतील व महापालिका क्षेत्रातील सर्वच नेते मंडळींनी योग्य मार्गदर्शन व पाठिंबा दिला, त्याबद्दल कर्मचाऱ्यांच्या वतीने विशेष करून पालकमंत्री खाडे साहेब, माननीय आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब, दिंडलीत गोरगरिबांचे आधार मा पैलवान पृथ्वीराज भैया पवार, तरुणांच्या आशास्थान पप्पू डोंगरे साहेब व सतत कर्मचारी यांच्याबद्दल आवाज उठवणारे युवा नेतृत्व माजी सभापती पलवान धीरज सूर्यवंशी, महापालिका सुरू असताना सतत कर्मचाऱ्यांबद्दल आवाज उठवणारे सुरेश बापू आवटी असेच इतर सर्व मान्यवर नेत्यांचे आम्ही संघटनेच्या वतीने आभार मानतो व येणाऱ्या काळामध्ये जर आमचं काम नाही झालं तर आमचं उपोषणाला आंदोलनाला आपल्याकडून पाठिंबा राहील अशी आशा आम्ही करतो.
आज या ठिकाणी चतुर्थ श्रेणी कर्मचारी महासंघाचे सांगली जिल्हा शहराध्यक्ष या नात्याने मी स्वतः श्रीराम सासने व माझ्यासोबत शिवराज्य क सफाई कामगार सेनेचे शहरात मिरज शहराध्यक्ष प्रशांतजी ढंगसाहेब हे मला पाठबळ देण्याकरता या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आज या ठिकाणी महापालिका प्रशासनाने शंभर टक्के अनुदान मागणीची प्रस्तावामध्ये केलेले आहे, त्याचा निषेध करत आम्ही अमरण उपोषणाचा इशारा देण्याकरता या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे व येत्या नऊ तारखेपर्यंत जर त्या कामाची पूर्तता नाही झाली तर आम्ही नऊ तारखेपासून अमरण उपोषणाला सुरुवात करणार आहोत व त्यानंतरही दोन दिवसामध्ये जर त्याची पूर्तता नाही झाली तर काम बंद आंदोलन करण्याचा या ठिकाणून इशारा आम्ही देत आहोत. ही चतुर्थश्रेणी कर्मचारी महासंघाच्या वतीने निर्वाणीचा इशारा आज या ठिकाणी मी देत आहे व मला खात्री आहे की या कामामध्ये सर्व स कर्मचारी संघटना व माझे सर्व कर्मचारी बंधू भगिनी मला साथ देतील.